आज आपण मसाला पाव अशी रेसिपी बनवणार आहे. हे जे आहे हे आपले आपण जर पावभाजी बनवली आणि त्यानंतर पाव उरलेले असतात आणि मग त्या पावांचं काय करावं यासाठी ही रेसिपी मी बनवलेली आहे. आणि ही पाव जी पण रेसिपी आहे ही खूप छान लागते आणि ह्याच्यातले जे पाव आपण बनवतो मसाला घालून ते खूपच छान लागतात. असे जे पाव आहेत हे असे मी कापून घेणार आहे. बघू शकता चौकोनी शेपमध्ये आपण हे सर्व पाव असे कापून घेणार आहे आणि खूप छान असे हे पाव लागतात. आपण एकदा पावभाजी खाल्ली की मग डबल आपल्याला ती पावभाजी खावायचे वाटत नाही आणि पाव जे असतात ते उरलेले असतात, मग यांचं काय करावं यासाठी मग आपण असं जे नाश्ता आहे हा असा बनवायचा आहे, झटपट तयार होतो आणि खूपच छान असं हे जे आहे हा पाव खूप छान लागतो. यासाठी मी कांदा चिरून घेतलेला आहे, वाटाणे सोलून घेतलेली थोडीशी आणि टोमॅटो जो आहे तो सुद्धा कापून घेतला आहे, कढीपत्ता घातला आहे, कोथिंबीर घातली. तुम्हाला हवा असेल तर अजून जर यामध्ये भाज्यासुद्धा तुम्ही टाकू शकता. अशा प्रकारे आपण जे हे पाव आहे हे असे चिरून घ्यायची आहेत. बघू शकता अशा प्रकारे मी ही पाव जी आहे ही चिरून घेतली आणि एकीकडे कढई जी आहे ती गरम करायला ठेवली आहे आणि कढईमध्ये आपण चमच्याभर तूप घालणार आहे. बघू शकता थोडंसं तूप घालून आपण छान असे बनवणार आहे. हे जे तूप आहे हे आपलं गरम झालं की आपण याला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी आपण यामध्ये मोहरी टाकली आहे, अर्धा चमचा मोहरी घातली आहे. नंतर आपण यामध्ये जिरे घालणार आहे. ही जी रेसिपी आहे ती खूप सोपी आहे आणि खूप छान अशी लागते. कढीपत्ता, कांदा आपण यामध्ये परतून घेणार आहे सर्व. टोमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि वाटाणे जे आहे ते सुद्धा आपले यामध्येच परतून जाणार आहेत. यामध्ये वाटाणा हा खूप टेस्टी लागतो, यासाठी तुम्ही वाटाणा हा घालायचाच आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण वाटाणा आणि कांदा, टोमॅटो असं परतून घेणार आहे. लालसर असं परतून घ्यायचं आहे. असं परतून झाल्यानंतर आपण यामध्ये पावभाजी मसाला मी एक चमचा घातला आहे, थोडीशी हळद घातली आहे आणि लाल मिरची पावडरसुद्धा घातली आहे, थोडीशी आमचूर पावडर घातली आहे, धना पावडर घातली आहे आणि थोडीशी साखरसुद्धा मी यामध्ये घातली आहे. साक्ष साखर ही जी आहे ही ऑप्शनल आहे, तुम्हाला जर टाकावी वाटली तर टाकू शकता, नाही नसेल नसेल आवडत तर नाही टाकली तरी चालेल. आता हे सर्व जे आहे ते आपण चांगलं असं परतून घेतलं आहे आणि आता आपण हे जे पाव यामध्ये घातले हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मग यामध्ये आपण चवीनुसार मीठसुद्धा घातलं आहे.
तर सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. पावभाजी मसाला घातला की याचा जी पावाची जी टेस्ट असते ती खूपच छान लागते, त्यामुळे यामध्ये आपण पावभाजी मसालाच घालायचा आहे. बघू शकता किती छान असा आपले हे जे आहे खूप छान असा आपला हा मसाला पाव तयार झाला आहे. आता यामध्ये स फक्त आपली कोथिंबीर राहिली आहे, वरण आपण यावर कोथिंबीर घालून घेणार आहे. बघू शकता किती छान असा आपला हा मसाला पाव जो आहे तयार झाला आहे. आणि पावाची रेसिपी आपण बनवली आहे की खूपच छान लागते. बघू शकता आता मी यामध्ये हे काढून घेते. अशी ही जी रेसिपी आहे तुम्ही एकदा ही ट्राय करा, खूपच सर्वजण आवडीने खातील आणि मुलांना सुद्धा खूप आवडेल अशी ही रेसिपी आहे. बघू शकता यावर थोडीशी मी कोथिंबीर परत टाकून घेतली आहे. बघू शकता आपण आपले हे जे आहे किती छान असं मसाला पाव तयार झाला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.